Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते.
आज बनवूया शेवग्याच्या पानांची भजी. नेहमी आपण भाजी करतो, पराठे करतो, सूप बनवतो, पण आपण भजी कधी ट्राय केली आहे का? आज भजी बनवायची आहे. इथे मी कवळी कवळी शेवग्याची पानं घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता, आणि सहजरित्या ती साफ पण होतात, अगदी अलगद होतात. त्यासाठी आपल्याला एक मस्तपैकी असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. धने घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं अर्धा इंच एक आलं घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तुम्ही जास्त मिरच्या घेऊ शकता. आणि मिक्सरमधून फिरवून घेऊया, पाण्याचा वापर करायचा नाही आहे. त्यानंतर इथे मी शेवग्याची पाने स्वच्छ धुवून घेऊया आपण. माती धूळ लागलेली असेल ना, त्याच्यामुळे चार ते पाच पाण्यामध्ये धुवून घेतलेली होती मी. शेवग्यामध्ये किती प्रोटीन्स, कॅल्शियम असतात हे सांगायला नकोच. कुठल्या ना कुठल्या निमित्ताने आपल्याला हा शेवग्याचा पाला खाल्ला गेला पाहिजे. लहान मुलं पण खात नाहीत, त्याच्यामुळे ही शेवग्याच्या पानांची जी भजी आहे ना ती नक्कीच लहान मुलंसुद्धा खा खातीलच आणि मोठ्यांना तर आवडेलच. इथे चार ते पाच पाण्यात मी धुवून घेतलेली आहे आणि मी चॉपरचा वापर करत आहे. तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही चॉप करू शकता. पटकन होण्यासाठी मी ते चॉपरमध्ये पानं टाकलेली आहेत आणि बारीकसुद्धा होतात म्हणून दोन ते तीन वेळा चॉपरमध्ये मी ही पानं बारीक करून घेतली आहेत. आणि आता आपण ही शेवग्याची पानं काढून घेऊया एका बाउलमध्ये. बघू शकता किती बारीक झालेली आहेत. त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी बेसन टाकलेलं आहे, चण्याचं पीठ. त्यानंतर तांदळाचं पीठ दोन चम्मच, क्रिस्पीपणा येण्यासाठी. अशी कुरकुरीत भजी हवी असेल ना तर तुम्ही तांदळाचं पीठ टाका. तीळ टाकूया, आपल्याला पौष्टिकसुद्धा करायचे, म्हणजे ते अगोदर तर पौष्टिक होणारच आहे, पण तिळामुळे अजून पौष्टिक होतील. त्यानंतर मी ओवा टाकलेला आहे पचण्यासाठी, थोडासा इथे खायचा सोडा टाकलेला आहे. इथे कांदा कापलेला आहे मी एक मीडियम साईजमध्ये बारीक करून, आणि जे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं जे वाटण आहे ते टाकून देऊया. व्यवस्थित असं वाटण काढून घेतलेलं आणि ते टाकून घेतलेलं आहे. यानंतर चवीनुसार मीठ घालूया.
लाल तिखट घरचं टाकलेलं आहे मी हे. त्यानंतर हळद टाकलेली आहे, हिंग आणि कढीपत्त्याची जी पानं आहेत ती मी डायरेक्ट अशी हाताने तोडून टाकत आहे. त्याचा पण असा मस्तपैकी वास वगैरे येतो आणि मस्त लागतात आणि कढीपत्तासुद्धा आपल्या पोटात जातो. हे सगळं मिक्स करून घेते आणि थोडं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण की आपल्या शेवग्याच्या पानांमध्ये सुद्धा आपण धुवून घेतल्यामुळे पाण्याचा वापर झालेला आहे, त्याच्यामुळे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आपण कांदा भजीला जसं आपण पाणी ठेवतो तसंच ठेवायचं आहे. हे बघा, बो गोल असं झालेलं आहे. आणि एका साईडला आता मी पॅन ठेवते. चांगलं तेल गरम होऊन द्यायचं आहे आणि पाच एक मिनटं मी रेस्टिंगला ठेवलेलं होतं, जेणेकरून व्यवस्थित असं फुगण्यासाठी पीठ. आणि मग आता हाताच्या साहाय्याने छोटे छोटे भजी आता मी या तेलात सोडते. पहिल्यांदा आपण ही भजी झाऱ्याचा वापर करायचा नाही, चमच्याच्या साहाय्याने, फोकच्या साहाय्याने पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे ती लगेच पलटी होतात. झाऱ्याने तुम्ही करायला गेलात तर लवकर अशी पलटी होणार नाही, कारण की चिकटपणा असतो त्यामुळे. म्हणून चमच्याच्या साहाय्याने अगोदर करून घ्यायची आणि मग आपण झाऱ्याचा वापर करायचा आहे. हे बघा, खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि टेस्ट एक नंबरला लागते. लहान मुलं तर माझी मस्तपैकी आवडीने खातात, त्यांना समजलं सुद्धा नाही की आम्ही शेवग्याचा पाला वापरलेला आहे आणि आवडीने खातात. मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि ही शेवग्याची भजी हेल्दीसुद्धा, प्रोटीनसुद्धा आणि कॅल्शियमसुद्धा. अशी भजी तर नक्कीच एकदा पावसाळ्यात ट्राय केली पाहिजे, म्हणून ही रेसिपी दाखवत आहे. हे बघा, लालसर अशी भजी मस्तपैकी झालेली आहे आणि आता ही भजी काढून घेऊया आपण आणि दुसरी आता बॅच मी टाकते. तुम्ही सॉससोबत, हिरव्या मिरचीसोबत ही भजी तुम्ही एन्जॉय करू शकता. एकदा रेसिपी नक्कीच ट्राय करा. चॅनलवर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीजसाठी आणि शेवग्याची भजी एन्जॉय करायला या. Thanks for the watching. धन्यवाद.